सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
भुजबळ साहेब, मराठा समाजाची दाढी कटिंग करायची नाही नाभिक समाजाने असं सांगणारे तुम्ही कोण? खरं तर नाभिक समाजासह वंचित, गरीब, मायक्रो obc जे बारा बलुतेदार आहेत ते गावगाड्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहतात. उगाच तुम्ही असे वक्तव्य करून मराठा समाज आणि obc जो काही बारा बलुतेदार आहे, गरीब आहे, त्यांच्यात वाद लावायचं काम करू नका. पहिल्यांदा कित्येक वेळा मी तुम्हाला आवाहन करतोय की तुम्ही तुमच्या राजकीय फायद्यासाठी ही जी नौटंकी चालली ती बंद करा, मेळावे घ्यायचे बंद करा. तुमच्या दबाव तंत्राने, तुमच्या मेळाव्यांनी मराठा समाज हा हा obc आरक्षणात यायचा थांबलेला नाहीये, त्याच्यामुळे तुमच्या ह्या मेळाव्यांचा काही फायदा होत नाहीये. एवढं लक्षात येऊन देखील तुम्ही मेळावे घेत राहताय आणि मेळाव्यातून गावगाड्यातलं वातावरण खराब करायचं, भांडणं लावायचं काम, वाद लावायचं काम सुरू केलंय. हा, हे चालणार नाही. गरीब obc बारा बलुतेदार हा गावगाड्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे. उगाच कुठल्याही जाती धर्माची नावं घ्यायची, भांडणं लावायची आणि स्वतःचा राजकीय स्वार्थ साधून घ्यायचा. माळ्यांविषयी का बोलत नाहीत? नाभिक समाजाचं नाव घेता, नंदी बैलवाल्याचं नाव घेता, हा कडक लक्ष्मीवाल्याचं नाव घेता, वडराचं नाव घेता, डुकरावाल्यांचं, गाढवावाल्यांचं नाव घेता, काय संबंध? हा, असं हे चालणार नाही. तुम्ही वाद लावायचं काम करू नका. तुमच्या राजकीय स्वार्थ आता आमच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळं आमच्या नाभिक समाजासह इतर जातींचा कुठल्याही प्रकारचा वापर तुम्ही आता इथून पुढे करू नका. तुम्ही आमचे नेते नाहीत हे लक्षात घ्या.